नमस्कार विद्यार्थ्यांनो, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. असं हॉल तिकीट कधी येणार आहे, अभ्यासक्रम कुठला आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. त्यासोबत तुमचं नोंदणी व मुद्रांक शुल्क एक फ्रीमध्ये टेस्ट सिरीज, त्यासोबत फ्रीमध्ये रोज रेग्युलर नोंदणी आणि मुद्रांक शुल्कचं लेक्चर घेणार आहे. तुमचा पेपर हा IBPS घेणार आहे. TCS थोडा पॅटर्न वेगळा आहे, IBPS चा पॅटर्न वेगळा आहे. IBPS ने जे काही क्वेश्चन तुम्हाला विचारले ते सगळे आपण घेणार आहोत. आणि अभ्यासक्रम काय आहे, सरळ सेवेचाच आहे, नेमकं काय विचारलं जातं, कसे आहे प्रश्न, याची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल तर एकदा सबस्क्राईब सुद्धा करू. आता प्रेस नोट काय तर बघूया. बघा, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा प्रेस नोट आलेला आहे बघा इथं. ठीक आहे. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे कशा संदर्भात आहे, तर तुमची एक्झाम कधीपर्यंत आहे, कधी घेतली जाणार आहे, त्याच्या संदर्भामध्ये हे प्रेस नोट आहे. त्यात तुमचं हॉल तिकीट कुठं येणार आहे, कुठं पाहायचं याच्या संदर्भात बघा प्रेस नोट दिलेली आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची. नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई तुमचं गट ड या पदासाठी 284 पदे भरती करता दिनांक 22/4/2025 रोजीच्या वृत्तपत्रामध्ये जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केली होती. सदर भरती प्रक्रिया पूर्ण करण्याकामी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याकरिता तसेच ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचं आयोजन करण्याकरिता IBPS ही जी एक्झाम आहे तर तुमची कंडक्ट करणार आहे IBPS. कोण करणार आहे? Institute of banking personnel selection IBPS ला नियुक्ती केला आहे. त्याच्यानुसार IBPS कडून दिनांक 22/4/2025 ते 16/5/2025 दरम्यान तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासंदर्भात मुदत देण्यात आली होती. त्याच्यानंतर पुढचं बघा, IBPS च्या संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज आणि पात्र असलेल्या उमेदवारांची दिनांक 1/7/2025 ते 8/7/2025 म्हणजे 1 जुलै पासून पेपरला स्टार्ट होणार आहे, तर 8 जुलै पर्यंत तुमचे पेपर असणार आहेत. गट ड चे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेचं तुमचं हॉल तिकीट, प्रवेशपत्र उमेदवारांनी त्यांच्या नोंदणी केलेला जो तुम्ही फॉर्म भरताना ईमेल ID पाठवला आहे, नोंदवलेला आहे, त्या ईमेल ID वर IBPS कडून ते पाठवण्यात येणार आहे. म्हणजे 1 जुलै पर्यंत तुमचा पेपर पहिला 1 जुलैला आहे आणि शेवटचा 8 जुलैला, म्हणजे साधारणतः एक तुम्हाला 25 जून पासून हॉल तिकीट यायला सुरुवात होईल किंवा त्या अगोदर 24 जून पासून सुद्धा व्हायला. सदर परीक्षा करता विभागाकडून कोणत्याही इतर एजन्सीची मध्यस्थाची नेमणूक करण्यात आलेली नाही. याबाबत कोणती व्यक्ती संस्थेकडून मध्यस्थ अथवा तशी बतावणी करण्यात येत असल्यास अशा व्यक्ती वा संस्थेपासून उमेदवारांनी कृपया सावध राहावे असं आवाहन नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाच्या मार्फत करण्यात येत आहे.
11 तारखेचं नोटिफिकेशन आहे, प्रेस नोट आहे. रवींद्र बिनवडे आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा नोंदणी आणि महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य. आता याचा अभ्यासक्रम जर पाहिला असेल तर बघा, तुमचा अभ्यासक्रम सेम आहे. 25 प्रश्न तुम्हाला मराठीचे विचारणार, 25 इंग्रजी विचारणार, 25 तुमचं सामान्य GK GS ज्याला आपण म्हणतो, आणि 25 प्रश्न तुमचे मॅथ प्लस रिजनिंग दोन्ही पण असणार आहेत. एक प्रश्न त्याला 2 मार्क आहे. टोटल तुमचे 100 प्रश्न आहेत आणि या 100 प्रश्नाला 200 गुण आहे. किती आहे? 200 गुण. आता तुमची एक्झाम 1 जुलै पासून तर 8 जुलै पर्यंत आहे. याचा अर्थ तुमचं नॉर्मलायझेशन सुद्धा होणार. पेपर पॅटर्न सोपा आहे. मराठीचे काय विचारता, इंग्रजी, GK आणि मॅथ आणि रिजनिंगचं, याच्यावर आपण त्या ठिकाणी सिरीज सुरू करत आहोत. आजपासूनच या सिरीजला सुरुवात होणार. त्याच्यामुळे आपला टेलिग्रामचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा सगळ्यांनी जॉईन करा. तिथं महत्वाचे व्हिडिओ लिंक जे काय असेल, अपडेट असेल ते तुम्हाला पाठवतोय. हॉल तिकीट आले की लगेच याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. ठीक आहे, चला थांबतोय मी. ताईनो दादांनो, सगळ्यांनी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून मांडा किंवा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं आपला नंबर आहे. ठीक आहे.